तर माझ्या लाडक्या अशा विद्यार्थी मित्रांनो, मी तुमच्यासमोर आज छान असा व्हिडिओ सादर करू इच्छितो. तर वर्ग बारावी सचिवाची कार्यपद्धती या संदर्भातील किंवा या विषयाच्या संदर्भातील व्हिडिओ मी आज घेऊन आलेलो आहे. तर प्रकरण आपण कोणते घ्यावे हाही तितकाच महत्त्वाचा विषय आहे किंवा बाब आहे. तर आपण कंपनीची स्थापना यावर जरा दृष्टिक्षेप टाकू, कारण यापूर्वीचे जे काही दोन लेसन आहेत, कोणते दोन लेसन, तर चिटणीस आणि संयुक्त भांडवली संस्था, मात्र हा वर्ग आहे अकरावी. हां, चिटणीस आणि संयुक्त भांडवली संस्था या दोन प्रकरणावर बरीचशी चर्चा आपली झालेली आहे. तर आपण डायरेक्ट तिसरं प्रकरण आज घेणार आहोत. आणि जर तुम्हाला पहिलं प्रकरण चिटणीस, त्याचबरोबर दुसरं प्रकरण संयुक्त भांडवली संस्था यामध्ये काही अडचण असल्यास तुम्ही माझे मागील व्हिडिओ सर्च करा. त्यासाठी मी माझं यूट्यूब चॅनलचं नाव सांगतो आहे शिवदत्त गवळी. तर बघा, मग आपण आज बघणार आहोत कंपनीची स्थापना. तर प्रत्यक्ष व्हिडिओ लेक्चरला प्रारंभ करण्यापूर्वी मी माझा अल्पसा परिचय आपणाला देत आहे देतो आहे. माझं नाव आहे शिवदत्त गवळी आणि मी हल्ली वास्तव्य करत आहे संभाजीनगर, कोमलनगर, पडेगाव. तर तसं माझं मूळ गाव तालुका कन्नड, जिल्हा संभाजीनगर, वडाळी हे आहे. तर जास्त परिचय पाल्हाळिक मला करावयाचा नाही, पण आपणाला माझं किमान नाव आणि माझा पत्ता माहिती व्हावा किंवा माहिती असावा या दृष्टिकोनातून मी अल्पसा का होत नाही परिचय दिला. आणि मी श्री सरस्वती भुवन शिक्षण संस्था संभाजीनगर या संस्थेअंतर्गत असलेल्या ज्युनियर कॉमर्स कला वाणिज्य महाविद्यालयामध्ये टीचर म्हणून कार्यरत आहे. तर हा झाला माझा अल्पसा परिचय. आता सुरू करूया आप आपल्या आजच्या व्हिडिओ लेक्चरला. तर कंपनीची स्थापना, त्यामध्ये आपल्याला बघायचं आहे कंपनी स्थापनेतील अवस्था. त्यामध्ये तीन पॉईंट एकमध्ये बघायचं आहे कंपनी स्थापनेतील अवस्था, प्रकरण तिसरं असल्या कारणाने तीन पॉईंट एक. तीन पॉईंट एक पॉईंट एकमध्ये आपल्याला प्रवर्तन बघायचं आहे. तीन पॉईंट एक पॉईंट दोनमध्ये कंपनीची नोंदणी बघायचं आहे आणि तीन पॉईंट एक पॉईंट तीनमध्ये व्यवसाय प्रारंभ बघायचा आहे. तर बघा मग प्रस्तावना बघूया आपण. कंपनीची स्थापना हा झाला घटक म्हणजे धड्याचं नाव, प्रकरणाचं नाव, नेम ऑफ the chapters, कंपनीची स्थापना. प्रस्तावना बघा, इंट्रोडक्शन बघूया आपण. सर्वप्रथम कंपनी ही कायद्याने निर्माण केलेली कृत्रिम व्यक्ती आहे. तर कंपनीसुद्धा व्यक्तीच आहे, पण ती मानवासारखी हालचाल करू शकत नाही, मानवासारखी बोलू शकत नाही, मानवासारख्या क्रिया ती करू शकत नाही. ती एक कृत्रिम अशी व्यक्ती आहे. मात्र तिच्या नावाने आपल्याला संपूर्ण कारभार पाहता येतो, व्यवस्थापन करता येते. कंपनी अस्तित्वात येण्यासाठी कंपनी कायदा दोन हजार तेराच्या कायदेशीर तरतुदीची पूर्तता करावी लागते. जर आपणाला एखादी कंपनी स्थापन करावायची असेल तर कंपनी कायदा दोन हजार तेराच्या कायदेशीर तरतुदीची आपल्याला किंवा अटींची आपल्याला पूर्तता करावी लागते. कंपनीची स्थापना म्हणजे कंपनीची नोंदणी. तर कंपनीची स्थापना म्हणजे काय? कंपनीची नोंदणी, रजिस्ट्रेशन ऑफ the company. तर ही रजिस्ट्रेशन ऑफ the company जे आपण म्हणतो ते कोणाकडे करायचं? तर कंपनी नोंदणी अधिकाऱ्याकडे. कंपनीची नोंदणी करण्यासाठी ज्या अधिकाऱ्याची नेमणूक केलेली आहे कंपनी कायदा दोन हजार तेराच्या अटीनुसार किंवा तरतुदीनुसार, नियमानुसार. तर कंपनी नोंदणी त्या राज्यामधील नोंदणी अधिकाऱ्याकडे केली जाते. तर त्या त्या राज्यातील कंपनी नोंदणी अधिकाऱ्याकडे कंपनीची नोंदणी करतात. नोंदणी अधिकारी कंपनी कायद्यानुसार कंपनीची नोंदणी करणारा अधिकारी. नोंदणी अधिकारी म्हणजे काय? कंपनीचा जो काही कायदा आहे दोन हजार तेराचा, त्या कायद्याच्या अनुषंगाने किंवा अनुसरून कंपनीची नोंदणी करणारा अधिकारी, त्याला म्हणायचं नोंदणी अधिकारी. किमान प्रवर्तक संख्येनुसार कंपनीचे प्रकार. तर कंपनीचे प्रकार बघत आहोत आपण, मात्र कोणत्या दृष्टिकोनातून? तर किमान प्रवर्तक संख्या. तर कंपनीच्या स्थापनेत पुढाकार घेणाऱ्या व्यक्तीस प्रवर्तक असे म्हणतात. त्यासाठी सर्वप्रथम आपणास प्रवर्तक हा शब्द किंवा त्याचा अर्थ माहिती पाहिजे. प्रवर्तक म्हणजे अशी व्यक्ती की जी कंपनी स्थापन करण्यात पुढाकार घेते, पुढे पुढे असते, सर्वांच्या पुढे पुढे असते आणि तिच्या मनामध्ये एकच ध्येय असतं की कंपनीची स्थापना करावी. तर कंपनी कायदा दोन हजार तेरा कंसात तीन कंस बंद प्रमाणे किमान प्रवर्तक संख्येनुसार कंपनीचे तीन प्रकार पुढील प्रमाणे आहेत. तर कंपनी कायदा दोन हजार तेरा ऑब्लिक म्हणा हवं तर कंसात म्हणण्याऐवजी तीन प्रमाणे किमान प्रवर्तक संख्येनुसार किमान प्रवर्तक संख्येनुसार कंपनीचे किती प्रकार पडले? तीन प्रकार पडतात, ते पुढील प्रमाणे आहेत. प्रवर्तकांच्या किमान संख्येवर आधारित कंपन्या. प्रवर्तकांच्या किमान संख्येवर आधारित कंपन्या. तर संख्येवर आधारित असणाऱ्या कंपन्या कोणत्या आहेत? नंबर एक आहे सार्वजनिक कंपनी. त्यामध्ये प्रवर्तक किंवा सभासद असतात किमान सात. किमान म्हणतो आहे आपण, कमाल नाही. किमान म्हणजे कमीत कमी, कमाल म्हणजे जास्तीत जास्त. तर खाजगी कंपनी किमान दोन प्रवर्तक किंवा सभासद. प्रवर्तकाला आपण सभासद सुद्धा म्हणू शकतो किंवा प्रवर्तक म्हणू शकतो. एक व्यक्ती कंपनीमध्ये किमान एक प्रवर्तक ऑब्लिक सभासद. तर सार्वजनिक कंपनी असेल तर किमान सात सभासदांची आवश्यकता असते किंवा सात प्रवर्तकांची आवश्यकता असते. खाजगी कंपनीमध्ये दोन प्रवर्तकांची आवश्यकता असते किंवा दोन सभासदांची आवश्यकता असते. एक व्यक्ती कंपनीमध्ये किमान एक प्रवर्तक किंवा एक सभासदाची आवश्यकता असते. तर हे झालं किमान प्रवर्तक संख्येनुसार कंपनीचे प्रकार. आता कंपनीच्या भांडवल संरचनेवर आधारित नोंदणीकृत कलम तीन दोन नुसार पुढील प्रमाणे. आता भांडवल संरचनावर आधारित नोंदणीकृत कलम तीन कंसात दोन कंस बंद नुसार पुढील प्रमाणे, तीन ऑब्लिक दोन म्हणा वाटल्यास नुसार पुढील प्रमाणे. कंपनीच्या भांडवल संरचनेवर आधारित नोंदणीकृत कलम तीन दोन तीन ऑब्लिक फक्त तीन दोन म्हणू नका, तीन ऑब्लिक दोन नुसार किंवा तीन कंसात दोन नुसार पुढील प्रमाणे. त्यामध्ये अ आहे भागाने मर्यादित कंपनी. मग भागाने मर्यादित कंपनी म्हणजे काय? अशा प्रकारच्या कंपन्यांमध्ये भाग विक्री करून भांडवल उभारणी केली जाते. तर ज्या कंपन्यामध्ये भाग विक्री करून भांडवल उभारणी केली जाते, तसेच भागधारकाची जबाबदारी मर्यादित सुद्धा असते. त्यांनी खरेदी केलेल्या म्हणजे कोणी भागधारकांनी खरेदी केलेल्या भागाच्या न भरलेल्या रकमेपर्यंत भागधारकाची जबाबदारी असते. तर जबाबदारी कोठून चालू होईल? जेव्हा आपण पैसे भरत नाही तिथून. म्हणून जेव्हा भागधारक भाग खरेदी करतो तेव्हा भागाच्या न भरलेल्या रकमेपर्यंत भागधारकाची जबाबदारी असते. जे रक्कम आपण भरलेली आहे भागधारकांनी त्यावर कुठलाही आक्षेप नसतोच, मात्र जो हप्ता भरलेला नाही, जी रक्कम भरलेली नाही, तेथून त्या भागधारकाची जबाबदारी वाढत असते. तर पहिला प्रकार आहे भागाने मर्यादित कंपनी. तर अशा प्रकारच्या कंपन्यांमध्ये भाग विक्री करून भांडवल उभारणी केली जाते. भागधारकांची जबाबदारी मर्यादित असते, हा मुद्दा महत्त्वाचा आहे. आणि त्यांनी खरेदी केलेल्या भागाच्या न भरलेल्या रकमेपर्यंत भागधारकाची जबाबदारी असते, हाही पॉइंट या ठिकाणी महत्त्वाचा ठरतो.
आता हमीने मर्यादित कंपन्या. अशा प्रकारच्या कंपन्यामध्ये सम सभासदाने ठराविक रक्कम कंपनीच्या विसर्जनाच्या वेळी देण्याची हमी दिलेली असते. थोडक्यात, ज्या कंपन्यामध्ये सभासदाने ठराविक रक्कम कंपनीच्या विसर्जनाच्या वेळी, म्हणजे डिझॉल्युशनच्या वेळी, at the time of company dissolution, काही ठराविक रक्कम देण्याची हमी, गॅरंटी, वचन, प्रॉमिस कुणी केलेलं असतं? भागधारकाने किंवा सभासदाने. आपण भागधारक म्हणा अथवा सभासद म्हणा, एकच. प्रवर्तक म्हणा, एकच. मात्र प्रवर्तक हा अगदी सुरुवातीपासून असतो. सुरुवातीचे अगदी कंपनी स्थापनेपासूनचे जे सभासद असतात त्यांना आपण प्रवर्तक म्हणतो. नंतरच्या सभासदांना प्रवर्तक म्हणता येणार नाही, ते फक्त सभासद असतील. क अमर्यादित कंपनी. अशा प्रकारच्या कंपन्यामध्ये सभासदांची जबाबदारी ही अमर्यादित असते. तर अमर्यादित कंपनी म्हणजे ज्या प्रकारच्या कंपन्यामध्ये सभासदांची जबाबदारी ही अमर्यादित असते, मर्यादाच नाही, जबाबदारीच्या संदर्भात तडजोड नाही, तर सभासद कंपनी विसर्जनाच्या वेळी सर्व कंपनीची देणी देण्यासंबंधी जबाबदार असतो. तर या पॉईंटखाली अधोरेखित करा, अंडरलाईन करा. सभासद कंपनी विसर्जनाच्या वेळी सर्व कंपनीची देणी देण्यासंबंधी जबाबदार असतो. तर एवढी प्रस्तावना सफिशियंट झाली. उद्या आपण घेऊ तीन पॉईंट एक कंपनी स्थापनेतील अवस्था. थांबूया आता. गुड बाय, नमस्ते.